नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अजून थकीत आहे. त्याचबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्तासुद्धा थकीत आहे. पण नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना एकत्रित मिळण्याची शक्यता आहे. पण ती कशी? कारण लाडकी बहीण योजनेचा निधी महिला व बाल विकास विभागाकडे वितरित करण्यात आलेला आहे, असा नवीन जी आर शासनाने नुकताच प्रसिद्ध केलेला आहे. त्यामुळे नोव्हेंबर महिन्याचा थकीत हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता असे दोन्ही महिन्याचे हप्ते म्हणजेच तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना एकत्रित मिळण्याची शक्यता आहे. पण त्याबाबत शासनाकडून अजून कुठलीही तारीख डिक्लेअर केली गेलेली नाही. पण महिला व बाल विकास विभागाकडे निधी वितरित करण्यात आल्यामुळे लवकरच शासन आता लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळेल या बाबतीत तारीख डिक्लेअर करण्याची शक्यता आहे. पण लाडक्या बहिणींनो, टेन्शन घेऊ नका, तुम्हाला लवकरच लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळून जातील. मला माहिती आहे की बऱ्याच लाडक्या बहिणींची परिस्थिती हलाखीची असतात, त्यांना या लाडकी बहीण योजनेचा हप्ता त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाल्यानंतर थोडासा दिलासा मिळतो. पण लाडक्या बहिणींनो, बिलकुल काळजी करू नका, लवकरच तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे असे एकत्रित तीन हजार रुपये मिळणार आहे. याबाबत शासन लवकरच एक तारीख डिक्लेअर करेल आणि शासनाने तारीख डिक्लेअर केल्यावर लगेच मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आणि त्यामुळे चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. अशाच प्रकारच्या माहितीसाठी, योजनांच्या माहितीसाठी, नोकरी संदर्भातील माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.